छगन भुजबळच लागतोय, कडाल घेऊन हिंड म्हणा. ते गेले कामातून, त्याने केली टोळी तयार, सगळ्याला काम वाटून दिले त्यांनी. तू हे बोल, तू ते बोल, तू ते बोल, ते तू बोल आणि बाकीचं मी बोलतो. तो झाला मुकादम. तो तिथून इशाऱ्यावर काम फिरतो, पण त्याला माहीतच नाही आणखीन मराठे शांत आहेत तवर आहेत आणि एकदा का बाबा त्यांचा संयम सुटला रे बाबा, मग आता नाही सांगत तुला, विधानसभा येऊ दे मग सांगतो कचका. एक जणाला दाखल आहे, तो बी असे डाव टाकतोय मायावर, पडेल फडेल सगळे गोळा केले त्याने आता छगन भुजबळ पुरे. आणि आपल्या विरोधात बोलायला सुरुवात केली. खोड किती बघा ना, आंतरवालीत आपलं आंदोलन चालू आहे, त्याच्या पुढं आणून बसले त्यांनी. मला म्हणते जातीय तेढ नाही निर्माण झाला पाहिजे. आता जातीय तू पुढं बसल्यावर हटकून काय होईल? तरी मी संयम ठेवला, कुठंही गालबोट लागू दिलं नाही, कारण मराठ्यांची काय ताकद असतील, काय संस्कार आहेत हे मी दाखवून तिथं दिलंय. कुठंच होऊ दिलं नाही काहीच. आणि तुम्हालाही आज सांगतो, ही जनजागृती रॅली, माय बापा हो, मी तुमच्या शब्दाच्या पुढं कधी नाही गेलो. तुम्हालाही माझी विनंती, नरड्याला येईपर्यंत विनंती, जवळ सहन होतंय तोपर्यंत करूया, पण माझे हात जोडून विनंती, गोरगरीब ओबीसीच्या अंगावर मराठ्यांनी जायचं नाही आणि गोरगरीब ओबीसींनी मराठ्यांच्या सुद्धा अंगावर यायचं नाही. हे राजकारणी लोक आपल्या आपल्यात लावून देतील, कोणी मदतीला येत नाही. गोरगरीब मराठ्यावर आणि गोरगरीब ओबीसीवर केसेस होतील, कोणी सातबारा सुद्धा घेऊन येत नाही. छगन भुजबळाला नाही कळणार, कारण त्याला वाटतंय तो जेलमध्ये जाऊन आला, सगळा ओबीसी जेलमध्ये गेला पाहिजे. ते त्यांनी असं पेरलंय ना भयानक की दंगली व्हावात म्हणून. मी तुमच्या साक्षीनं आणि तुमच्या मायबाप त्याच्या पायाला हात लावून सांगतो, त्याचा कुठं डाव मी दंगल घडण्यात यशस्वी नाही होऊ द्याला आणि पुढच्या काळात सुद्धा होऊ द्यायचा नाही. ते काही टाकी ते मला, ते तर मागा मागा म्हणला, ऐ हालत कस काय, तू आल्यावर हालायला लागला, आधीच हालत होत. आधीच आरक्षण नाही बाबा, आरक्षण मिळूस तर थांब, हालू नको बरं का, मला आधीच भेव वाटतंय. त्यांनी वेगळे अर तसं घेत नाही हे असं अरे बाबा दुमते तिमते केले सगळे. ते आता त्यांच्या त्यांच्यात कानात बोलत आहे. ते म्हणतात वय हे जरांगे पाटील काय रसायन आहे रे? ते म्हणतोय मीच पडलो, मला काय विचारतो, मला काही नाव ठेवते ती. कसलं गाणं दिसत एवढं एवढं सखीचे, काय करायचं माझ्या कसला असं तुला काय, मला काय लग्न करायचं तुला संग? तुला करायचं का? मी कसला दिसून दे नाही तर मी आपलं वजन असून दे नाही नसून तुला काय करायचं? तू तुला बघ ना. मी मग बघत होतो, मी पुढा येणार आहे. हा काय म्हणणं आहे तू, पण तुला नीट केलं का नाही? मला काहीच अक्कल नाही बा तो या म्हणण्याने. काही काही म्हणतात मला घटना कळत नाही, कायदा कळत नाही, शिकलेलंच नाही, चौथी शिकलेलं आहे. अरे चौथीला मला तीन मार्क पडले, तुला काय करायचं? तुम्ही एवढे हुशार आहेत, तुम्हाला सगळ्याला पालथं टाकून दीड कोटी मराठा आरक्षणात घातला का नाही? मी असू दे माया मराठाला मी येणारच बरा आहे. तू मग शिकलेला आहे, तू तसाच राह. मी तुला करायचं काय कसला असू दे, मी पायावर नाही चलत टकोऱ्यावर चलतोय, तुला काय करायचं? काय काय तर ते मला काही म्हणते, काही काही आता नवीनच लिहिलंय म्हणले काहीतरी मिथूनच आहे म्हणले. मी तुला काय करायचं? मी मिथून असो नाही तर काही असो, तुला काही घेणं आहे का? पण खुटी कशी जाम फुगली ते, कस काय उलटी पालटी केले सगळे, मस्ती चिरली का नाही? तुला करायचं काय? तू तुझ्या जातीचं बघ, तुझी जात मोठी करायचं बघ, लोकांचे माप घेतो कशाला? आणि मग माप घेता घेता सव्वीसच्या धुऱ्या उताने करून घेतले. आता तर दोनशेच्या करणार आहेत आम्ही, मग आमच्या नादी लागलं खलास दोनशे सुपडा साप कायम घरी नुसतं जमिनीवर बसायचं मातीत टोकरायची. मग कस काय पडलो, कस काय पडलो, कस काय पडलो, कस काय पडलो, दुसरं काही कामच नाही करायचं, नुसते माती टोकरायची. हा मराठ्याच्या नादी लागले कार्यक्रम. माय बापा एकजूट असू द्या, यांनी किती षडयंत्र करू द्या, सरकारनं अभ्यासात सुद्धा आपल्या विरोधात उतरलेत मराठ्यांचे, तेही बोलायला लागले.
ही मागणी टिकणार नाही. आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या, दीड कोटी मराठा आरक्षणात गेलाय. हैदराबादचं गॅजेट लागणार आहे, सातारा संस्थांचं सुद्धा घेतलं जाणार आहे. आपली खरी मागणी सर सगळ्यात मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायची आहे. काहींचं म्हणणं आहे हे सगळे सोयरे टिकणारच नाही. काहींचं म्हणजे आपलेच अभ्यासक, पण त्याचं लय पोट. काही अभ्यासक ताकदीने आपल्या मागे, ज्याचं दुकानात बंद पडले ते सरकारतून बोलायला लागले. ज्याने अभ्यास करून करून दमलं त्याला प्रसिद्धीचा लय नाद आहे, मीडिया पुढे बसायचा नाद आहे, त्याला एक मोठा मुळ्यात झालाय, त्यालाही दम निघाला. बरं टिकणार नाही नाही असं ग्राह्य धरू. सोळा टक्के आरक्षण दिलं, मराठ्यांचं टिकून दिलं नाही. तेरा टक्के आरक्षण दिलं, मराठ्यांचं असल्यामुळे ते टिकून दिलं नाही. सगळेजण समजून घ्या, मराठ्यांचा खरं असलं तरी टिकून देत नाही तितका मराठ्यांचा द्वेष यांच्या मनात आहे. दहा टक्के आरक्षण दिलं, आरक्षण लागू होण्याच्या अगोदरच कोर्टामध्ये याचिका दाखल केली.
हिंगोलीमध्ये मनोज जरांगे बोलताय, ज्याचं थेट प्रक्षेपण आपण यावेळेला.